डॉक्टर, लग्नाला 12 वर्ष झाली, म्हणजे एक तप झालं. 12 वर्षापूर्वी अशीच इतकी सुंदर दिसत होती का हो? अर्थात असणारच, पण तिला पाहिल्यावर काय वाटलं पहिल्यांदा? कुठे पाहिली तुम्ही?
माझी जेव्हा प्रॅक्टिस सुरू झाली जालन्याला 2011ला, 2013ला मी हेअर ट्रान्सप्लांटचं क्लिनिक सुरू केलं.
हां.
मी ठरवलं होतं की आरामशीर 30पर्यंत करिअर सेट करू, 32-33ला लग्न करू. पण झालं असं, घरचे म्हटले की आता नाही करून घे. मग माझ्याकडे एक स्टुडंट होती तेव्हा, तर ती म्हटली की माझा एक मित्र आहे, त्यांच्या कॉलेजमध्ये खूप सुंदर मुलगी आहे जी तुझ्या कामी पडू शकते.
बर. हां.
तिने मला प्रोफाईल दाखवला. मी म्हटलं काय हरकत नाही. मग त्यातून नातेगोती काढली आणि निघाला असं की माझे जे काका आहेत डॉक्टर नगरचे, हिचे वडील त्यांचे क्लासमेट.
वा, बर.
मग मी काकांना फोन लावला, ही मला मुलगी आवडलेली आहे. ते म्हणे मी हरकत नाही, मी बोलवतो. मग त्यांनी बोलवलं त्यांच्या वडिलांना. ते म्हणे माझ्या मुलीचं जस्ट इंटर्नशिप कंप्लीट झालेलं आहे आणि बिलकुल मला सध्या लग्न करायची काही मनस्थिती नाही आहे.
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्री 8:30 वाजता, पुनःप्रसारण गुरुवारी दुपारी 1:30 वाजता, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आमची ही.